नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे तुम्हाला. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, फेसबुक पेजवर पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करा मात्र विसरू नका मित्रांनो. व व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. अहो दादा, काय सांगितले बैलाचे? 95,000. दादा हो, बोला की. हो, कडदात करते. कोणत्या गावचा रे भाया?
आंबट.
आंबडचा आहे. फायनल कितीला द्यायचे रे दादा? हा,
85 होते ना.
85ला होतील. नंबर सांग तुझ्यावाला.
9370.
हां.
127527.
127527. ठीक. कोणत्या काय सांगितले यांचे?
यांची 1.5.
1.5. यांचे?
यांची 1.40.
यांचे 1,40,000. यांचे?
यांची 80.
हे दातावर कसे इथं?
6-6.
6-6 आहेत. बरं, पुढची जोडीचे?
तिचे 75.
यांचे 75,000. बरं, नंबर सांगा.
932219.
हां.
5282.
ठीक आहे. सांगितलेल्या किमतीत फरक पडेल ना?
मागं मोर होईल ना.
कमी जास्त होईल. ठीक आहे, ठीक. काय सांगितले यांचे?
मोठं गोर आहे रे.
अ, चाचू, काय सांगितले यांचे? जोडीचे, जोडीचे?
जोडीचे 80,000.
80,000. दाताला?
चार चार.
चार चार. बरं, नंबर सांगा बरं, मोबाईल नंबर.
9370.
हां.
81.
हां.
5453.
कितीला होते फायनल?
आता असतंय कमी जास्त.
हां.
80ला.
बरं, ठीक. सहा सहा दात. किती यांची सांगाय?
बघा ना, सांगा ना, एकदम सगळी गॅरंटी.
किती सांगा यांचे जोडीचे?
दोन्हीचे?
हं?
95.
95. नंबर सांगा.
9325350206.
ते पलीकडचे त्यांचे किती? बरं.
4 10 6.
ठीक. हां, सांगा त्या गोऱ्याचे किती पलीकडच्या?
75.
75. दाताला?
चार चार दात.
या जोडीचे?
यांचे 1.25.
1,25,000. बरं, इकडचे जोडीचे?
1.40.
1 लाख 40,000 सांगायला.
40.
बरं, पुढच्या जोडीचे?
यांचे तेवढेच 1,40,000.
त्यांचे बी 1,40,000 रुपये सांगायला. गाय कोणाची?
गाय आपलीच आहे.
तुमच्यावालीच आहे?
हां.
किती वेळ येताची काय?
हे तिसरे येतच आहे.
तिसऱ्या येतानी.
तिसऱ्या येताची आहे का? बरं बरं बरं. किती हिजे सांगायला?
हिचे सांगायला 75.
हिजे सांगाय 75,000. व्यवहारामध्ये
व्यवहारामध्ये होईल ना कमी जास्त.
होईल कमी जास्त.
हो.
बरं ठीक आहे. हां, सांगा नंबर.
83 0 85 166 23.
हां. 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 ठीक.
टाकून द्या यूट्यूबला हे.
100%. कोणाचे आहेत वासरं? काय सांगितले रे भाया? 1.5 सांगतो. दातावर कसे आहेत रे भाया? सहा दात जुळक आहे. किती सांगतो म्हणला? 1,05,000. कोणत्या गावचं आहे? शिंदेवाडी. फायनल कसे होते ना दादा? कितीला? लाख रुपयाला. नंबर सांग, मोठ्याने सांग ना जरा. 9834 95 23 88. कोणाचे आहेत खोंड? ए भाया, काय सांगितले यांचे?
हे नका हे करू आता, दुसरीकडे बघा.
हा, चोरून आणलेले? चोरून आणलेले?
करून कशाला आणणार आहे?
हा, नाही, चोरून आणलेले असलेत नका सांगू.
युट्यूबवर टाकत त्याच्यामुळे नाही व्हायचं
फेमस नाही व्हायचं.
हा, तुम्ही होऊ नका फेमस, पण नुसतं सांगा तरी, माहिती तर सांगा.
म्हणतोय. काय सांगायचं सांग की मग.
आता त्यो जे जे समजा बैल काहीतरी कारण आहे त्योच म्हणेन ना ग मला.
तुला बॉन्ड लिहून देतो ना भाऊ, कारण
अहो नाही ना, तुम्ही म्हणायला लागले म्हणून मी तुम्हाला तसं म्हणलं. मग बाकीच्याला भ्यायची गरजच नाही ना कुणाला.
काही लाज करते.
ठीक आहे ठीक आहे. दातावर कसे आहेत बाया? बर.
कोण बोल काय आपण
ओ व्यापारी, काय सांगितले यांचे?
यांचे 1.70.
1,70,000 सांगायला. व्यवहारात कमी जास्त होईल. व्यवहार कोणत्याच चालू आहे?
व्यवहार ते दुसरा एक दिलाय पलीकडे.
दुसरा एक दिलाय का? पुढचे आहेत का एवढेच आहेत आज?
एवढे दोन आहेत.
हा, सांगा नंबर.
8208.
8208 82 82 96.
82 82 96.
ठीक. हट. हो व्यापारी, किती यांचे?
सांगायला 95.
95. बरं, ह्यांचे?
यांचे 1.5 लाख.
ह्यांचे 1.5 लाख. हे कसे आहेत दाता?
ते आता संपले.
संपलेले. सांगा नंबर.
7972 96 33 28.
हां. ठीक. दावण कोण ठोकली पुढं? व्यापारी कोण आहे? किती यायचे खोंडाचे?
किती यायचे?
ते सांगायला 45.
45,000. बरं, ह्या खोंडायचे बारकाल्या?
यायचे सांगायला 70.
70. त्या पलीकडच्या?
यायचे 60.
यांचे 60,000. दाता लावलेले आहेत का यांनी?
आदत आहेत.
आदत आहेत. बरं, खाली बसलेलं?
खाली बसले आदत.
ते बी आदत. त्याचे किती?
त्याचे 30.
30. हे पुढची जोड, हे गावरांचे किती? म्हणजे सुट्टे सुट्टेच दिसतेत ना ते?
हो, गावरांचे 32.
गावरांचे 32. इकडच्या या काळ्याचे?
45.
45,000. बरं, नंबर सांगा.
9763 25 82 85.
हां. हां. सांगितलेल्या किमतीमध्ये फरक पडेल ना? कमी जास्त होईल?
कमी, हा, कमी जास्त करून देऊ ना.
कमी जास्त करून देऊ.
हो.
ठीक आहे. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता यापैकी कोणतीही बैलजोड. हा ओ मामा, काय सांगितले यांचे? काय किंमत सांगितली?
75.
75. बरं, मोबाईल नंबर आहे का? नाही का? हम्म. ए भाया, काय सांगितले रे बैलांचे? ए बरं, बैलांचे काय सांगितले तुमच्या इथं? काय सांगितले?
त्यांचे काय?
हा.
1.10.
1.10 सांगायला. बरं, कोणत्या गावचे आहेत?
आणि पाटोद्यावरून आलो.
कोणता पाठवता?
तालुका पाटोदा.
सरकारी पाठवता. बरं, मोबाईल नंबर असलाच सांगा.
94 21.
94 21 44 16 77.
21. 44. 16 77.
कितीला होते ना फायनल फायनल?
देऊ एकच्या आसपास.
एकच्या आसपास देऊ. ठीक. काय सांगितले व्यापारी यांचे? शेतकरी काय सांगितली किंमत यांची?
31. 30,000.
1,30,000. कोणत्या गावचे?
कारखाना महाकाळा.
महाकाळा कारखान्यापासली आहेत. बरं, द्यायचं घ्यायचं काय होईल?
याला बसल्या होईल कमी.
व्यवहारात बसल्यावर होईल कमी.
हा.
बरं, नंबर सांगा.
82 63 86 86 76 81.
82 63. हां, ठीक. तुमचे आहेत का बैला? काय सांगितले याचे?
1,20,000.
दोन्हीचे. मग लहान मोठे आहेत किंवा लय का सोबत हाणलेले आहेत का कसं काय?
नाही, सोबत नाही, म्हणजे आपल्या गावात.
फोडून फोडून गावातले आहेत समजा. नंबर सांगा.
90 22 14 00 45.
हां. हां. ठीक. घेतले का काही? कोणाचे आहेत?